आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. शहरामध्ये तसेच सर्व सरकारी, निमसरकारी आणि खाजगी कार्यालयामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. महिला मुक्ती दिन म्हणूनही आजचा दिवस साजरा केला जातो. त्यानिमित्ताने विविध उपक्रमांच्या माध्यमातून जयंती साजरी करण्यात आली आहे.
अवकाशातील विमान असो किंवा स्पेसमधील अवकाशयान असो, समुद्रातील पाणबुडी असो किंवा शाळेतील शिक्षिका असो, आज स्त्रिया सर्व क्षेत्रात प्रगती पथावर आहेत आणि या प्रगतीला एकमेव कारण म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी स्त्रियांना शिक्षणाची दिलेली ओळख. अशा महान स्त्रीचा आज जन्मदिन महिला मुक्ती दिन म्हणूनही साजरा केला जातो. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय कार्यालय आणि सार्वजनिक संस्थांसह सर्वत्र जयंती उत्साहात विविध उपक्रमाच्या माध्यमातून साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील महात्मा फुले चौकात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यामध्ये शहरातील फुले चौकात सकाळपासूनच अभिवादनाला सुरुवात झाली. तर सामाजिक न्याय भवन, समाज कल्याण विभाग, राज्य परिवहन महामंडळ विभागीय कार्यालय, छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी पक्ष तसेच सर्व महसूल कार्यालयात आज जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.